राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR Patil. प्रकरण आहे पुण्यामध्ये. बुधवारी पुण्यामध्ये एक कोंढवा परिसरामधून एक धक्कादायक बातमी समोर आली होती की एका कुरिअर बॉयनी एका मुलीवरती अत्याचार केला आहे आणि त्याच्यामध्ये एक सेल्फी काढला आहे आणि त्याच्यामध्ये एक मेसेज लिहिलेला की मी पुन्हा येईन. आणि खरं तर Pune पोलिसांचं मनापासून धन्यवाद, त्यांचे आभार मानायला पाहिजेत आणि त्यांच्या कर्तृत्वाला सलाम द्यावा असं वाटतो. एक एक कधी कधी 200 पोलीस सुरुवातीला काम करत होते, परंतु अमित शहा येणार होते म्हणून 200 पोलीस काम करत होते या सगळ्या तपासासाठी. अमित शहा येऊन गेल्यानंतर 500 पोलिसांची टीम या सगळ्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी जोडली गेली होती आणि या 500 पोलिसांच्या मेहनतीनं 36 तासाच्या आतमध्ये या केसला एक पूर्णपणे त्याचा आपण तपास म्हणा की पूर्ण झाला आणि केस क्लिअर झाली की नक्की केस काय आहे. ती केस परत दुसऱ्या दिवशी आपण व्हिडिओ बनवून सांगितलं की कशा प्रकारे खोटी केस ती दाखल केली होती त्या मुलीनं, त्या मुलीचं आणि त्या मुलाचं काय संबंध होते आणि त्याचं कारण काय होतं. आता ह्या केसला 36 तासामध्ये पोलिसांनी कशा प्रकारे म्हणजे समजून घेतलं, तपास केला आणि कसं कुठल्या आधारावरती ते या निष्पन्नावरती आले की ही केस खोटी आहे आणि त्या मुलासंदर्भातली सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मी जसं सुरुवातीला सांगितलं की बुधवारी संध्याकाळी 7च्या दरम्यान हा सगळा घटनाक्रम झाला. त्याच्यानंतर त्या मुलीनं तात्काळ पोलीस स्टेशनला जाऊन केस केली. आता त्या दिवशी प्रकार काय घडला ते महत्त्वाचं समजून घ्या. त्या मुलाच्या सांगण्यानुसार त्या मुलाचं त्या घरी नेहमी येणं जाणं होतं आणि ओळख लपवण्यासाठी त्या कुरिअर बॉयचं तो त्या सिक्युरिटीवाल्याला सांगायचं की मी कुरिअर बॉय आहे आणि कुरिअर बॉयचं तो रूप घ्यायचा आणि त्या मुलीच्या घरी यायचा आणि त्याचं येणं जाणं सारखं चालू होतं. त्या दिवशी त्या मुलीनं त्याला बोलवलं होतं घरी आणि ज्या पद्धतीनं आपण काल सांगितलं त्या मुलीला मासिक धर्म आला होता आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध जबरदस्तीनं झाले किंवा झालेही नाहीत अशा प्रकारची आतापर्यंत माहिती समोर येते. आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाले. दुसरी गोष्ट असं समोर माहिती येते की ती जी मुलगी आहे ती मुलगी पॉझिटिव्ह होती. तिला नेहमी ही भीती वाटत होती की तो मुलगा मला सोडून जाईल, मला डच करेल किंवा मला असं एकटं सोडेल, म्हणून त्याला धाकामध्ये ठेवण्यासाठी, त्याला आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी त्या मुलीनं हा सगळा घटनाक्रम घडवून आणला. जो सेल्फी काढून जो मेसेज त्या ठिकाणी लिहून दिला असं सांगण्यात आलं होतं की मी पुन्हा येईन, हे साफ खोटं आहे. त्या मुलीनं सेल्फी काढला होता पण तो सेल्फी त्या दोघांचाही असू शकतो कारण तो फोटो एडिटेड आहे.
जो त्या मुलीच्या मोबाईलमध्ये फोटो मिळाला तो ब्लर केलेला होता आणि असं पोलिसांच्या एका खाजगी सूत्राकडनं आपल्याला असं सांगण्यात येतं आहे की तो फोटो त्या दोघांचाही असू शकतो. शरीर संबंध झाल्यानंतर किंवा त्यांच्यामध्ये जी गाठ भेट असेल ती झाल्यानंतर त्यांनी सेल्फी काढल्या होत्या आणि त्या सेल्फीमधला तिचा स्वतःचा फोटो कट केला, त्याचा फक्त ठेवला आणि त्याला देखील ब्लर केलं त्याच्या चेहऱ्याला, जेणेकरून पोलिसांना तो ओळखू येऊ नये म्हणून. आणि तिनेच त्याच्याखाली मॅसेज लिहिला की मी परत येईन, मी पुन्हा येईन. आणि पोलिसांकडे ती गेली, तक्रार वगैरे दाखल केली. तक्रार अशा पद्धतीने दाखल केली की माझ्यावरती कुरिअर बॉयनी अत्याचार केला म्हणून. पण घावली कशी ही पोरगी, या पोरीचं कुठं चुकलं ज्याच्यामुळे पोलिसांना संशयाची कुणकुण लागायला लागली. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेला या मुलीनं पोलीस स्टेशन गाठलं आणि ज्यावेळेला हा सगळा प्रकार सांगितला की मी घरी होते, मग कुरिअर बॉय आला, मग त्यांनी माझ्याकडे तो बँकेचा कुरिअर बॉय म्हणून सांगितलं, एनवलप घेऊन आला, मला पेन आणायला सांगितलं, हे सगळा घटनाक्रम सांगितला. आणि मग पोलिसांनी गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी तक्रार तर नोंदवली, पण नंतर पोलिसांच्या असं लक्षात आलं की ही मुलगी हा सगळा घटनाक्रम सांगताना अजिबात घाबरलेली दिसत नाही आहे. आता बघा, एखाद्या वेळेला जर एखाद्या मुलीवरती असा काही प्रसंग घडला तर ती मुलगी असते ती घाबरलेल्या अवस्थेत असते, प्लस तिच्या आजूबाजूच्या परिसरातली लोकं तिला घेऊन तिथं दवाखान्यात जाऊ शकतात किंवा ती हिंमत करून स्वतःही जाऊ गेली, पण तरी देखील तिच्या मनामध्ये भीतीही निर्माण झालेली असते. परंतु या मुलीच्या बाबतीत असं समोर येतं आहे की ज्यावेळेला ही तक्रार सांगत होती किंवा हिनं तक्रार लिहून दिली त्यावेळेला हिच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची भीती अजिबात दिसत नव्हती, ती एकदम रिलॅक्समध्ये होती. आणि पण पोलिसांनी विषय महत्त्वाचा असल्यामुळं, गंभीर असल्यामुळं त्यांनी गांभीर्याने घेऊन तक्रार केली. तपासाच्या दृष्टीनं जर पुढं पावलं कशी उचलली बघायचं झालं तर सुरुवातीला 200 पोलिसं कामाला लावली आणि त्या मुलाला ज्या वेळेला पकडलं ती फार गोष्ट मजेशीर आहे. म्हणजे त्या मुलाचं सांगणं असं आहे की मी संध्याकाळी भेटून आलो, आमची भेट झाली, आमची गळाभेट झाली, आमचं जे काय असेल ते सगळं झालं. मी भेटून आल्यानंतर मी तिला मॅसेज देखील केलेलीत की काय करतेस तू आणि तुझी काळजी घे, अशा प्रकारचा मॅसेज केलेला आहे त्याच्यानंतर. पण त्या मुलीनं जी तक्रार केली ती त्या मुलाला माहितीच नाही. त्या मुलाच्या सांगण्यावरनं की तो मुलगा दुसऱ्या दिवशी कामाला गेला, कामाला गेल्यानंतर लग्नालाही गेला एका नातेवाईकाच्या, पण ज्या दिवशी ही तक्रार दाखल झालेली त्या मुलाच्या कानावरती अशी कुणकुण आली होती की कोंढवा परिसरामध्ये कुठेतरी एका मुलीवरती शारीरिक अत्याचार करण्यात आल्याची बातमी त्या मुलापर्यंत पोहोचली होती. परंतु त्यांनी ते डिटेल्समध्ये जाऊन बघितलं नव्हतं की ती बातमी त्याच्या संदर्भातलीच होती. ज्यावेळेला पोलिसांनी त्याला पकडलं त्यावेळेला पोलिसांचं काम, आणि मी मगाशी काय म्हटलं, pune पोलिसांच्या कर्तृत्वाला सलाम द्यावा असा का वाटला. pune पोलिसांनी अमित शहा गेल्यानंतर आणखी 300 पोलिसांना कामाला लावलं. त्या मुलाच्या घरापासून ते त्या मुलीच्या घरापासूनपर्यंत किंवा मुलीच्या घरापासून आजूबाजूच्या परिसरामधले सगळे CCTV footage चाळून काढले. त्या बिल्डिंगच्या आतमध्ये, त्या गेटच्या आतमध्ये जे CCTV कॅमेरे लावलेत त्या कॅमेऱ्यामधून तो व्यक्ती त्या वेळेला आल्याचं लक्षात घेऊन त्या व्यक्तीचा फोटो, नंतर कुठे कुठे तो मुलगा गेला त्या अंदाजानुसार सगळे CCTV footage check केले. असं सांगण्यात येतं की पुण्यातले सगळे कुरिअर ऑफिस पार दिल्लीपर्यंत ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत, म्हणजे जे मोठे मोठे कुरिअर कंपनी आहेत त्या कुरिअर कंपन्यांना देखील pune पोलिसांनी संपर्क केले. तुमच्या अशा प्रकारचा कुठला कुरिअर बॉय त्या बिल्डिंगमध्ये गेला होता का, त्या एरियामध्ये गेलेला का, तुमच्या त्या फोटो दाखवून सांगितले की तुमच्या कंपनीमध्ये अशा प्रकारचा कुठला कुरिअर बॉय काम करतो का, हा फोटो तुमच्या मॅच होतो का, सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि त्याच्यानंतर एक फोटो मिळाला, तोच फोटो जो बिल्डिंगच्या गेटमध्ये एंट्री करताना मिळाला होता, आणि तो फोटो त्या मुलीला दाखवला की ओळखतोय का बघण्यासाठी, किंवा हा मुलगा, भरपूर फोटो दाखवलेले याच्या अगोदर की हा मुलगा आहे का, तो मुलगा आहे का, ज्यांना ज्यांना पोलिसांना संशय होता, ज्या ज्या पोलिसांना आरोपींवरती किंवा आधीच्या जे अशा प्रकारचे काय कृत्य करणारे गुन्हेगार असतात किंवा जे चोऱ्या माऱ्या चमडी करणारे जे गुन्हेगार असतात त्यांचे फोटो दाखवलेले त्या मुलीला. आणि त्या मुलीनं शातीर डोकं वापरून हेच ठरवलं होतं की आपण कुठल्याही व्यक्तीला ओळखायचंच नाही, याचा अर्थ पोलिसांना कळणारच नाही की नक्की आरोपी कोण आहे आणि पोलीस शेवटी केस बंद करतील किंवा काय तिच्या काय डोक्यामध्ये असेल, तिचं मेंदू किती चालत असेल आपल्याला माहीत नाही. परंतु तिनं असं ठरवलेलं की आपण कुठलाही फोटो दाखवला तरी ओळखायचंच नाही. पण या ठिकाणी मात्र पोलिसांनी तोच फोटो दाखवला जो तिच्या मित्राचा होता, तिच्या जो बॉयफ्रेंडचा होता. आणि फोटो दाखवल्याबरोबर पोरगी 2 ते 3 मिनिटं ब्लँक झाली. तिला काय बोलावं आणि काय नाही बोलावं हे समजलंच नाही. आणि मग गोंधळलेल्या अवस्थेमध्ये तिला आठवलं की आपण ठरवलं की आपण कोणालाही ओळखायचं नाही. तिनं 2-2.5 मिनिटाच्या नंतर सांगितलं की मी ह्याला ओळखत नाही. परंतु पोलिसांना शंका आली होती, कारण एखाद्या व्यक्तीला ओळखण्यासाठी 2.5 मिनिटाचा काळ लागतो हे फार गंभीर आहे. आणि त्याच्यानंतर काही काळ गेल्यानंतर तो फोटो बघत असताना त्या पोरीने त्या पोलिसांना विचारलं की हा फोटो तुमच्याकडे आला कुठून. नंतर पोलिसांना 100% डाऊट आला. नंतर पोलिसांनी त्या मुलीच्या हालचालीवरती लक्ष ठेवलं, पण त्या मुलीला कुठल्याही प्रकारची भीती किंवा घाबरलेल्या अवस्थेत अजिबात वाटत नव्हती. तो फोटो पाहिल्यानंतर देखील ती मुलगी एकदम रिलॅक्समध्ये होती. आणि पोलिसांकडे पुख्ता प्रूफ होतं, कारण ते बिल्डिंगच्या CCTVमधला व्यक्ती आणि त्या फोटोमध्ये तिला दाखवणारा व्यक्ती, ज्या व्यक्तीचा फोटो बघून ती ब्लँक झाली, ब्लर झाली, स्तब्ध झाली, तो व्यक्ती एकच होता.
त्याच्यानंतर मग जास्त दबाव टाकल्यानंतर मग ह्या मुलीनं सगळा प्रकार सांगितला की असं असं झालं आहे आणि तो माझ्या दबावामध्ये राहावा, माझ्या हातामध्ये राहावा, माझ्या मुठीमध्ये राहावा. मला भीती नेहमी वाटायची की तो मुलगा मला सोडून जातोय की काय, आणि या गोष्टीसाठी मी हा सगळा प्रयत्न केला. पण याच्यामध्ये त्या मुलीचं हेही म्हणणं आहे की त्यांनी माझ्यावरती जबरदस्तीनं शारीरिक संबंध प्रस्थापित केले, तोही माझ्या मनामध्ये राग होता. आता तिचं मेडिकल तपासामध्ये वगैरे सगळ्या गोष्टी समोर येतील की त्या दिवशी त्यांचा शारीरिक संबंध झाले की नाही वगैरे, हा सगळा तपासाचा भाग जरी असला तरी एका मुलीनं 500 पोलिसांना कामाला लावलं, परंतु पोलिसांच्या कर्तृत्वाला सलाम यासाठी आहे की अवघ्या 36 तासामध्ये पूर्णच्या पूर्ण केसचं ॲनालिसिस करून पूर्ण जगासमोर एक केस स्टडी म्हणून ठेवलेली आहे की कशा प्रकारे मुली देखील अशा प्रकारच्या पोलीस असतील किंवा यंत्रणेला घुमजाव करून, तुमचा घुमराव करून अशा प्रकारे त्यांना डिस्टर्ब करू शकतात. हे मात्र या पुणे कोंढवा कुरिअर बॉयचं आपण म्हणा त्या सगळ्या प्रकरणामध्ये हे सगळे आपल्याला समोर येते. या सगळ्या गोष्टीमध्ये फार महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर का समजा थोडाफार उशीर झाला असता, फार गंभीर गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, जर का थोडाफार उशीर झाला असता त्या मुलाला पकडण्यासाठी, मीडिया दबाव वाढला असता, जनतेचा दबाव वाढला असता, रोष वाढला असता, त्या बदलापूरसारखे आंदोलनं झाली असती रस्त्यावरती, रेल्वे बंद झाली असती, आणि त्या दबावामध्ये येऊन पोलिसांनी प्राथमिक जो आरोपी आहे त्या आरोपीचा समजा कदाचित एन्काउंटर केला असता आणि नंतर ही गोष्ट समोर आली असती की त्या मुलीनं ह्या सगळ्या गोष्टी केल्यात, तर ते केवढ्याला पडलं असतं. फार गंभीर गोष्ट आहे. त्यामुळं पोलिसांचा चुकीचा वापर करणे, यंत्रणेला चुकीची माहिती पुरवणे किंवा यंत्रणेचा दुरुपयोग करणे, यंत्रणेला फुकटच्या कामाला लावणे, ह्या सगळ्या गोष्टींच्या कर्माची शिक्षा तिला मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून ती भविष्यामध्ये अशा कुठल्याही प्रकारची काम करणार नाही किंवा अशा कुठल्या प्रकारचं कार्य करणार नाही. तुम्हाला या सगळ्या गोष्टीमध्ये काय वाटतं? या मुलीची चूक आहे, त्या मुलाची चूक आहे? आणि pune पोलिसांबद्दल खरं सांगतो, मनापासून सांगतो, आपल्याला काय राजकारणात जायचं नाही, परंतु पोलीस हे राजकारणाचा भाग नसतात, ते यंत्रणेचा भाग आहेत. आणि या केसमध्ये 36 तासाच्या केसमध्ये ज्या पद्धतीनं pune पोलिसांनी स्वतःला त्यांनी सिद्ध करून दाखवले, त्यांच्या कर्तृत्वाला सिद्ध करून दाखवले, त्याच्यासाठी त्यांना मानाचा सलाम. कमेंट करून त्यांच्यासाठी एक शब्द कुठलाही तुम्ही मनाला बरं वाटेल असा लिहा, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये त्या मुलीची काय चूक आहे, खरी चूक कोणाची आहे, मुलीची आहे का त्या मुलाची आहे का ह्यांच्या आईबापाची आहे, ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा आणि आजूबाजूच्या मित्रांना शेअर करा, कारण त्यांनाही अशा प्रकारच्या घटना कळू द्या. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.